आज आपण खूपच वेगळ्या पद्धतीची फुलगोबीची भाजी बनवणार आहोत. फुलगोबी किंवा फ्लावरसुद्धा म्हणू शकता. तर ही खूप फटाफट बनवून तयार होते. 5 ते 7 मिनिटात बनवून तयार होते. तुम्ही एक चपाती खाण्याच्या ऐवजी 4 ते 5 चपात्या खाऊ शकता, खासाल एवढी टेस्टी झालेली आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, फुलगोबी आहे ना आपली एकदम बारीक बारीक कापून घ्यायची, जास्त जाड ठेवायची नाही, एकदम बारीक मी जसं कट केली आहे ना तसेच आपल्याला करून घ्यायची आहे. आता ही फुलगोबी आपल्याला स्वच्छ 2-3 वेळेस धुवून घ्यायची आहे साध्या नॉर्मल पाण्याने, कारण बऱ्याचदा गोबीमध्ये आळ्यासुद्धा असतात. तर ही 2-3 वेळेस आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर बघू शकता मी खूप असं बारीक कापून घेतली आहे, जास्त मोठी नाही ठेवायची, कारण आपल्याला खूप कमी गॅसवरच आपल्याला ही छान भाजी बनवून घ्यायची आहे. एकदम वाफेवरच आपल्याला शिजवायची आहे. तर हे पाणी आपण फेकून न देता तर हे पाणी तुम्ही झाडालासुद्धा वापरू शकता, कारण आमच्या इकडे पाण्याची खूप टंचाई आहे, तर आम्ही हे पाणी फेकून देत नाही, तर झाडाला टाकतो. तर तुम्हीसुद्धा असंच पाणी सेव्ह करा. चला, ही आता आपली गोबी धुवून झालेली आहे, फुलगोबी. तर त्याच्यामध्ये दुसरं पाणी टाकलं आहे मी. आता आपल्याला थोडंसं वाफवून घ्यायची आहे, फक्त असं म्हणजे जास्त वाफवायची नाही, उकळी येऊ द्यायची नाही आहे. फक्त आपल्याला जोपर्यंत म्हणजे पाण्यामध्ये जर आपण हात घातला ना तर पाण्याचा चटका बसेल एवढंच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, कारण जास्त शिजू द्यायची नाही. आता हे गोबी आपली फुलगोबी छान शिजलेली आहे. आता ह्याचं पाणी आपण काढून घेऊया. हे पाणीसुद्धा तुम्ही थंड करून झाडाला टाकू शकता. तर आता इथे मी कढई ठेवली आहे गॅसवर. कढई छान गरम झालेली आहे. त्याच्यामध्येच आपल्याला 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण हे परफेक्ट तेलाचं मेजरमेंट परफेक्ट आहे. त्याच्यामध्ये आपण जिरं टाकणार आहोत. अर्धा चमच जिरं टाकलं आहे. जिरं छान फ्राय झाल्यावर याच्यामध्ये हिरवी मिरच्या, एक हिरवी मिरची टाकली आहे कट करून, मी देठासहित टाकली आहे, तुम्ही देठा काढूनसुद्धा टाकू शकता. आता याच्यामध्येच मी थोडासा एक मीडियम साईजचा कांदा पण टाकला आहे. कांदा छान फ्राय झाल्यावर याच्यामध्येच लसूण पण टाकलेला आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कधी पण कोणतीही भाजी बनवता वेळेस तेल छान कडकडीत गरम करायचं, ही टीप हमेशा लक्षात ठेवायची. आता याच्यामध्येच मी कांदा लसूण मसाला पण टाकला आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला टाकला आहे आणि अर्धा चम्मच साधा आपलं लाल तिखट टाकलं आहे. आता हे एकदा छान पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला थोडंसं 1 चमचा बेसन टाकायचं आहे. आपण शेंगदाण्याचा बऱ्याचदा आपण शेंगदाण्याचा कूट वापरतो, पण याच्यामध्ये मी थोडंसं बेसन टाकलं आहे 1 चमचा. बेसनमुळे खूप छान टेस्ट येते आणि खूप छान फ्लेवर पण येते. तुम्ही नक्की ट्राय करा ही पद्धत. आता हे बेसन छान व्यवस्थित एका साईडलाच टाकायचं, म्हणजे जास्त अशा गुठळ्या होणार नाही. आणि मग मिक्स करून घ्यायचं आणि मग मिक्स व्यवस्थित झाल्यावर याच्यामध्ये 1 चमचा मी आपला घरगुती काळा मसाला टाकला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि थोडंसं मीठ पण टाकायचं आहे आपल्याला आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. जर तुमच्याकडं घरगुती काळा मसाला नसेल तर तुम्ही अर्धा चमच गरम मसाला आणि थोडंसं धने पावडर आणि थोडंसं जिरेपूड पण टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये आपली फुलगोबी आपण टाकून घेऊया आणि सगळं व्यवस्थित मिक्स करूया.
आणि हे व्यवस्थित मिक्स झाल्यावर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. जास्त आपल्याला पातळ बनवायचे नाही आहे, एकदम सुकी बनवायची आहे. ही तुम्ही आहोंच्या टिफिनला किंवा मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. आणि कमी गॅसवरच भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता झाकून ठेवायचं. 10 ते 12 मिनटं लागतात, टायमिंग कमी जास्त होऊ शकते. एकदा चेक करायचं, 5 मिनटं झाल्यावर एकदा चेक करायचं आणि पुन्हा झाकून ठेवायचं, नाही तर भाजी करपू पण शकते. तर आता बघू शकता आपली भाजी तयार आहे. आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही भाजी तुम्ही लच्छा पराठा किंवा साधी चपाती किंवा भाकर, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर कशासोबत पण खाऊ शकता. खूप छान लागते, अप्रतिम लागते, खूप मस्त झाली होती. खरंच एकदा ट्राय करा आणि Pratibha kitchen like करा, फॉलो करा, शेअर करा. तुम्ही लाईकसुद्धा करत नाही, फॉलो पण करत नाही, लाईक करा.